छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि त्यांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीवरती आज 395वी शिवजयंती साजरी होत असून राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी 8 वाजता किल्ले शिवनेरीवरती शासकीय शिवजयंती जन्मोत्सव सोहळा संपन्न होणार आहे आणि त्यापूर्वी सकाळी 7 वाजता पुण्याच्या जिल्हाधिकारी यांच्या हस्ते शिवाई देवीची महापूजा झालेली आहे. पालखी शिव जन्मस्थळाकडे प्रस्थान करेल आणि शिवजयंतीनिमित्त देशाच्या कानाकोपऱ्यामधून लाखो शिवभक्त किल्ले शिवनेरीवरती जन्मस्थळाकडे नतमस्तक होण्यासाठी दाखल होणार आहेत. शासकीय पूजा अगदी काही वेळातच होईल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar हे देखील या शासकीय शिवजयंतीला उपस्थित राहतील. जन्मोत्सव सोहळा संपन्न होणार आहे आणि यापूर्वी देखील आपण सकाळी पुण्याच्या जिल्हाधिकारी यांच्या हस्ते शिवाई देवीची महापूजा होऊन पालखी शिवजन्मस्थळाकडे प्रस्थान झाली आहे आणि शिवजयंतीनिमित्त देशाच्या कानाकोपऱ्यामधून लाखो शिवभक्त किल्ले शिवनेरीवरती महाराज यांच्या जन्मस्थळाकडे नतमस्तक होण्यासाठी दाखल होणार आहेत. शिवनेरीवरती देखील आज मोठा उत्साह आणि शिवप्रेमींची, शिवभक्तांची गर्दी पाहायला मिळते. तर शासकीय शिवजयंती अगदी थोड्याच वेळात सुरू होईल, ज्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar हे देखील उपस्थित राहणार आहेत. किल्ले शिवनेरीवरती आज 395वी शिवजयंती साजरी होती आहे आणि यासाठी आज राज्याचे मुख्यमंत्री देखील अगदी काही वेळातच उपस्थित राहणार आहेत.